नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी बनवणार आहे घडीची त्रिकोणी अशी चपाती. तर ह्या व्हिडिओमध्ये मी कशी चपाती बनवली हे दाखवते आहे. मी हे वाटीभर पीठ दहा मिनटं आधी मळून ठेवलेलं होतं आणि आता छान ते मुरलेलं आहे. गॅसवर तावा तापायला ठेवलेला आहे. त्रिकोणी घडीच्या चपातीला हे तेल लावायचं आहे, तर तेल घेतलेलं आहे. आता सुरुवात करते बघा मी चपाती बनवायला. त्रिकोणी अशी छान घडीची चपाती बनवायला सुरुवात करत आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा कशी बनवली. हा मीडियम आकाराचा मी उंडा घेतलेला आहे आणि तो आता थोडा पिठामध्ये घोळवून घेते. अशा प्रकारे व्यवस्थित थोडं पीठ लावून घ्यायचं, कारण की त्याला थोडंसं आपल्याला लाटायचं आहे. मी हातावर थोडासा मोठा करून घेते तो गोळा चपातीसारखा. अशा प्रकारे आता ठेवला मी तो पोळपाटावर आणि थोडीशी ही चपाती सारखा गोल लाटून घ्यायचा आधी. आता हा थोडासा उंडा गोल गोल लाटून घेतल्यानंतर त्याला छानपैकी असं तेल लावायचं, भरपूर तेल लावायचं. त्यामुळे आपली ही त्रिकोणी घडीची चपाती खूप छान होते. आणि तेल लावल्यानंतर त्याच्यावर असं पीठ भुरभुरायचं मीडियममध्ये, खूप जास्त पण नको. आणि मग तिला असला आकार द्यायचा मी दाखवत आहे त्याप्रमाणे. आता हा आकार दिल्यानंतर परत तेल लावायचं आणि परत त्यावर थोडंसं पीठ लावून घ्यायचं, कोरडं पीठ, आणि परत त्याची अशी त्रिकोणी आकारामध्ये घडी करायची अशा प्रकारे. आणि परत त्याला थोडंसं पीठ लावून ती हातावर ही घडी थोडीशी मोठी करून घ्यायची अशा प्रकारे. ही बघा, मी हातावर अशा प्रकारे थोडंसं मोठं करून घेते, म्हणजे आपल्याला कसं नंतर मग भरभर वाटायला बरं पडतं. अशा प्रकारे बघा. सर्वात प्रथम मी इथे आता तावा गरम करायला ठेवलेला आहे. आता ही अशा प्रकारे मी त्रिकोणी आकारामध्ये बघा, त्याचे जे कोपरे कोपरे आहे ना ते पुढे पुढे सरकवत बरोबर ह्या चपातीला मस्तपैकी त्रिकोणी आकार येतो. हा बघा, हा तवा आता इथं गरम झालेला आहे. पहिली चपाती आहे म्हणून मी तव्याला थोडंसं तेल लावलेलं आहे आधी आणि नंतर मग ही चपाती त्यावर टाकलेली आहे. सुरुवातीच्या चपातीला मी असंच करते, नाहीतर मग ती चिटकते. तवा हा मी मीडियम तापवलेला होता. त्यानंतर चप चपाती टाकलेली आहे. चपाती टाकल्यानंतर मग गॅस फुल केलेला आहे. त्याप्रमाणे ही अशी चपाती भाजून झाल्यानंतर दुसरीकडून उलटायची.
फुल गॅसवर मी दोन्हीकडून चपाती छान भाजून घेतलेली आहे. आपली त्रिकोणी घडीची ही चपाती बघा किती मस्त खरपूस झालेली आहे. आता ही मी ठेवून घेते हॉटपॉटमध्ये छानपैकी. खूप छान आकार आलेला आहे. आणि ही बघा लहान मुलांना तर इतकी आवडते, काहीतरी फनी म्हणून त्यांना एखाद्या वेळेस त्रिकोणी चपात्या पण बनवून द्यायच्या, ते पण आवडीने खातील. याला ना थोडंसं वरून मीठ भुरभुरलं ना तर नुसती पण ही चपाती खायला खूप छान लागते. फक्त वर खाली तेल लावायचं त्याला आणि खरपूस भाजायची. खूप मस्त आकार आलेला आहे. अशा प्रकारे मुलांना खूप मज्जा वाटते असं त्रिकोणी वगैरे चपाती म्हटलं तर. एखाद्या वेळेस करायला काही हरकत नाही. गोल चपात्या तर आपण नेहमीच करतो. आता राहिलेल्या ह्या पिठाच्या मी चपात्या त्रिकोणी घडीच्या बनवून घेते. त्रिकोणी आकाराची ही चपाती तुम्ही नक्की ट्राय करा, काहीतरी चेंज म्हणून. आपल्या रोजच्या जेवणामध्ये गोल चपाती असते, तर ही त्रिकोणी चपाती नक्की बनवा. मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नंतर, बाय.